मी बुद्धेवार नरेश पिराजी, विषय विशेषज्ञ, कृषी हवामानशास्त्र, कृषि विज्ञान केंद्र गडचिरोली येथून आम्ही मौजा बोदली, तालुका गडचिरोली, जिल्हा गडचिरोली येथील शेतकऱ्यांच्या शेतावर भेट दिलो असता यांची सध्या रवणीचे कामं चालू आहेत.
बोल.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये सध्या धान पिकाची रवणी चालू आहे. रवणी चालू असता कारणास्तव काही जे काही शेतकरी आहेत त्या काही चुकीची पद्धतीने रवणी करायला येतात. त्या कारणास्तव आम्ही इथल्या शेतकऱ्यांना आणि इथल्या रवणीला भेट दिली असता आमच्या निदर्शनास असं आलेलं आहे की हे जे काही रोप आहे, धानाचं रोप आहे, या धानाच्या रोपाची जवळजवळ 60 सेंटीमीटर एवढी वाढ झालेली असलेली आम्हाला निदर्शनास आलेली आहे.
45 45
45 ते 60 सेंटीमीटर दिसलेली आहे.
सेंटीमीटर
तर त्या कारणास्तव आता हे जे काही रवनात पीक आहे, धानाचा रोप आहे, हा धानाचा रोप अशाच प्रकारे त्यांनी ट्रान्सप्लांटिंग
ही जास्त आहे. या साईडचे पाहिजे.
रवना करणे चालू होता. तर त्या कारणास्तव आम्ही इथल्या शेतकऱ्यांना ही चूक त्यांच्या निदर्शनास आणून देऊन आम्ही त्यांना जे काही ओव्हर वाढ झालेली आहे, जास्तीची जास्त वाढ झालेली आहे, त्या वाढ झालेल्या रोपांचा अशा पद्धतीने शेंडा खुडून टाकून ह्या रोपाची चांगल्यात चांगल्या प्रकारे आणि 20 बाय 15 सेंटीमीटर आणि प्रत्येक हिलवर, प्रत्येक टोकनवर 2 ते 3 रोपं अशा पद्धतीने आम्ही रवना करण्यास सांगितलो आहे.
कीड
त्याच प्रमाणात ह्याचं महत्त्व असं आहे की आपण जर शेंडा खुडून जर रवना नाही केलो तर याच्यावर जे काही किडींचा रोगांचा प्रसार होत होता तो होत होता.
कोणती कीड
त्यामध्ये हा एक खोडकिडा विशेष करून खोडकिड्याची जी काही पतंग आहे तो पतंग अशा शेंड्यावर अंडे देतो. अंडे दिल्या कारणास्तव जे काही पुढचा काळ आहे त्या पुढच्या काळामध्ये जास्तीत जास्त खोडकिडीचा प्रादुर्भाव जास्तीत जास्त होतो. ते रोखण्यासाठी, त्याचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपण जर ह्या पिकाच्या वाढलेल्या पर्यंत जर शेंडा खुलला तर खोडकिडीचा जे काही प्रादुर्भाव आहे तो प्रादुर्भाव आपल्याला 100% रोखता येतो. तर त्या कारणास्तव शेतकरी बंधूंना, सर्व शेतकरी बंधूंना अशी विनंती करण्यात येते की आपण जास्तीत जास्त वाढ झालेल्या पर्यांचा अशा प्रकारात शेंडा खुडून रवना करायचा आहे. ते पण रवना आपण 21 ते 25 दिवसाच्या आतच करायचा आहे.
योग्य योग्य ही आहे.
त्याच प्रमाणात आता हे झालेला होता जास्तीत जास्त वाढ झालेला परा. आता हे जो काय परा आहे हे परा एकदम चांगल्या प्रकारात वाढ झालेला आहे, योग्य प्रकारात वाढ झालेला आहे.
योग्य
तर ह्या पर्याची कुठल्याही प्रकारचा शेंडा खुडायची गरज नाही.
आवश्यक.
ठीक आहे. तर सर्व शेतकरी बंधूंना, जिल्ह्यातील सर्व शेतकरी बंधूंना अशी विनंती करण्यात येते की आपण जास्तीत जास्त वाढ झालेल्या पर्यांचा शेंडा खुडूनच रवणी करावे. धन्यवाद.